नमस्कार आणि शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज सकाळची सुरुवात झालेली होती, छान नाही म्हणता येणार, कारण चार दिवस झाले आमच्याकडे पाणी आलेलं नाही आहे, त्यामुळं खूप प्रॉब्लेम आहे. काम आहे, काम समोर दिसतंय, पण हात नसल्यासारखी कंडिशन आहे. त्यामुळं म्हणलं आता घरात तर काही काम नाही आहे. सकाळचा नाश्ता वगैरे झालेला होता, टिफिनही दिलेला होता. आरू पण शाळेत गेलेला होता, ते ऑफिसला गेलेले होते. मग घरात काही काम नाही म्हणलं टेरेसवरचं आज क्लिनिंग करावी थोडीशी, कारण संध्याकाळच्या वेळी मुलं खेळतात वगैरे, त्यामुळं स्वच्छता असली तर त्यांनाही छान वाटतं आणि आपल्यालाही छान वाटतं. मग आणि स्वच्छता कसं वरचेवर हात आपला सगळीकडे असला ना घरातल्या बाईचा, तर घरातही लक्ष्मी राहते असं म्हणतात. जिथं स्वच्छता असेल तिथं लक्ष्मी असते असं म्हणतात. त्यामुळं पण तो पण विषय राहिला, पण आपल्याला पण स्वच्छता असली की फ्रेश वाटतं, मन छान वाटतं. खाली तर घरात काही काम नव्हतं आता, कारण पाणी नसल्यामुळं काही करण्यासारखं नव्हतं, त्यामुळं पाणी यायची वाट बघत होते. त्या म्हणलं आता क्लिनिंग करावं टेरेसवरचं, म्हणून वरती गेलेले होते. तर हे असं खेळ चाललेला होता आरुषचा. सगळ्या कुंड्या एका साईडला सरकून एक व्यवस्थित झाडावं लागतं, कारण जेव्हा पाणी घालतो का नाही त्यातून कुंडीतली माती थोडी काय ना बाहेर पडती पाण्यासोबत, आणि ती मा खाली साचून तिथं शेवाळतं. त्यामुळे कुंड्या सरकून एक आठ दिवसातून असे क्लिनिंग केलं तर छान वाटतं. तर तेच कुंड्या सरकून माझं झाडून झालेलं होतं. टाकीच्या तिथेही थोडंसं शेवाळ आलेलं होतं, तेही जरासं खरडून काढावं लागलं. मग तो मी इकडं झाडून काढते, इकडे या काट्या सरकून ठेवलेल्या होत्या. मी ह्या शक्यतो या का काट्यांवरच मी कपडे वा-, सुकत घालते. सुकतात पटकन, दोरीवरचे नाही घालते कारण उडून जातात तिकडं, साईडला पडतात. आणि आमच्या साईडला एका गटर ओपन असल्यामुळं तिकडं पडून जातात कपडे. मी काट्यांवरच इकडं आतल्या साईडला कपडे वाळत घालते. माझं बऱ्यापैकी झाडून झालेलं होतं. तिथे एका ठिकाणी कचरा सगळा झा लावून घेतला मी. थोडंसं शेवाळ होतं, विचार करत होते हे कुंडीत टाकून द्यावं, खत होईल त्याला, का बाहेर टाकून द्यावं, हेच विचार करत होते. पण मी ते खालीच टाकून दिलं, नको म्हणलं, कारण काय फायदा आहे नाही माहीत नाही आपल्याला. मग ते टाकून दिलं मी खालीच. मी जे काही करेल ते आमच्या आरुषला करायचंच असतं मध्ये मध्ये मध्ये. आणि तोही माझ्या हातातून खराटा घेऊन झाडून काढत होता. झाडून कसलं ते सगळं मी एका साईडला केलेलं, तो रिटर्न माघारी पाठवत होता. त्यापेक्षा म्हणलं माझं मी झाडते. त्याच्याकडून खराटा घेतला, पण तो रडायला लागला. मग कसं तरी नादी लावलं होतं. त्याच्यासोबत खेळायसाठी वेळ काढावा लागतो थोडासा. काम आवरत आवरतच का खेळावं लागतं, कारण कामं काय रोजचीच आहेत. आपली मुलं काय परत मोठी एकदा झाली की त्यांना आपली गरज पण नाही पडत आहे. त्यामुळं काम करत करतही मी त्याच्यासोबत खेळत राहते.
तर असं छोटंसं चाक होतं माझ्याकडं, त्याला फक्त एकदा दाखवून दिलं, असं सरकून द्यायचं, तर तो खेळायला लागला. लहान असतो तेव्हा खेळत होतो आम्ही अशा प्रकारचे चाकं घेऊन सगळ्या गल्लीतून असं घेऊन फिरायचं, टायर आणि काठी घेऊन ते चाक फिरवायचं. असा खेळ आमच्या लहानपणी चालायचा. आता कोण एवढं दिसत नाहीत मुलं, आताच्या मुलांचे खेळ वेगळे झाले. ग्राउंडपेक्षा जास्त मोबाईलमध्येच असतात मुलं सोडा, पण ते पण आता काळाची गरजच आहे, त्यामुळं तेही द्यावंच लागते. तर दुपारच्या वरचं टेरेसवरचं वगैरे झाडून झालं होतं, खाली आणून आरुषला आंघोळ घातली आणि जेवण करून त्यालाही झोपून दिलं. नंतर माझं जेवण झाल्यानंतर मला ही एक ओढणी होती जी मी शिवलेला एक ड्रेस होता त्याच्यावर अजिबात मॅच करत नव्हती. मग त्याला मॅच करायसाठी मी शोधली, खूप शोधली मॅचिंग ओढणी, पण मिळाली नाही. मग आता नंतर मी एक आयडिया केली, ज्याच्यात जो ड्रेस शिवल्यानंतर जे कापड राहिलेलं होतं ना त्याच्या पट्ट्या तयार करून घेतल्या आणि त्या ओढणीला साईडला स्टिच करून घेतल्या आणि त्याच्यामुळं ओढणीला लुकही छान आला आणि ओढणी मॅचही झाली त्या ड्रेसवरती. आणि थोडेसे मध्ये स्टोन वगैरे लावून दिले तरी छान लुक आला त्या ओढणीचा. मी दाखवेन नंतरच्या एखाद्या व्हिडिओमध्ये ती ओढणी आणि ड्रेस. दुपारी हे बिस्किट करायचे होते, मँगो फ्लेवरचे बिस्किट करायचे होते मला. माझा आरुष ना असे बिस्किट जर घरात केले ना मी तर तो आवडीनं खातो, हाताने घेऊन खातो. विकत आणलेले बिस्किट तो शक्यतो नाहीच खातच नाही बिस्किट विकतचे, तो घरात केलेले बिस्किट खूप आवडीनं खातो. व असं वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मी करत असते, कधी चॉकलेट करते, कधी स्ट्रॉबेरी करते, कधी मँगो, कधी पायनॅपल, असं वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मी बिस्किट करते. तर आज मँगो फ्लेवरचे बिस्किट केलेले होते. याची रेसिपी पाहिजे असेल तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन पुढच्या. ते थोडेसे असे माझ्याकडे शेप द्यायला काही नव्हतं, त्यामुळे मी जो सॅरलॅकचा स्पून होता त्यांनीच शेप दिलेला होता. ते दिसत होते पेड्यासारखे, पण छान वाटत होते. आणि वरून असं काट्या चमच्याने तो टोचून दिलं, त्याचा काय उपयोग होणार नव्हता, पण मी आपल्या मनाच्या समाधानासाठी असं एक आयडिया केली होती का बघूया बाबा डिझाईन, पण ती डिझाईन त्याच्यावर काही नंतर आलेली नाही, कारण ते फुलल्यानंतर ते डिझाईन गेलीच अशी. तर ओव्हन आधी दहा मिनटं मी दोनशे डिग्रीला प्रीहीट केलेला होता, नंतर मी दीडशे डिग्रीवर तो सेट केला आणि दहा मिनटासाठी पहिल्यांदा सेट बेक करून घेतले ते बिस्किट आणि चेक करून नंतर आणखी पाच मिनटं असे पंधरा मिनटं मी बिस्किट बेक करून घेतले होते आणि खूप छान झालेले होते. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.